नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, शिकणे स्वराज युट्यूब चॅनलवर आपले खूप खूप स्वागत आहे. आज आपण अभ्यासत आहोत बॅच पॅटर्ननुसार इयत्ता पाचवी मराठी विषयी प्रथम सत्र परीक्षा प्रश्नपत्रिका. मित्रांनो, तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा. संकलित मूल्यमापन चाचणी क्रमांक एक. यामध्ये इयत्ता पाचवीचा मराठी विषयाचा पेपर हा पन्नास गुणांचा असतो. त्यामध्ये दहा गुण तोंडी परीक्षेसाठी आणि चाळीस गुण लेखी परीक्षेसाठी असतात. मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. त्यामध्ये तोंडी चाचणी या स्वरूपाचे प्रश्न तुम्हाला विचारले जातात. खाली दिलेल्या कृतीवर आधारित प्रश्नांची उत्तरे सांग. जसे कृती आहे पतंग बनवणे. पतंग बनवण्यासाठी आपण कोणकोणते साहित्य लागतं तर आपण सांगायचं आहे. काय काय लागतं, डिंक लागतो, पेपर लागतो, बरोबर. त्यानंतर कामटी लागते. अशा पद्धतीने तुला कोणत्या रंगाचा पतंग बनवायला आवडेल, आपला आवडता रंग या ठिकाणी सांगायचा आहे. पतंग उंच उडण्यासाठी कशाची आवश्यकता असते आणि कोणत्या सणाला पतंग उडवतात, मकर संक्रांत. अशा पद्धतीने तुम्ही उत्तर दिले की तुम्हाला पैकी गुण या प्रश्नामध्ये मिळतात. प्रश्न दुसरा तोंडीच आहे. खाली उतारा वाच आणि त्या आधारे विचारलेल्या प्रश्नाची उत्तरे सांग. हा उतारा आपण वाचायचा आहे. दीपा हिरमुसल्या चेहऱ्याने घरी आली. तिचा पडलेला चेहरा पाहून आई स्वतःशीच म्हणाली, दीपा नेहमी हसतमुख असते. असा उतारा वाचायचा आणि मग शेवटी आता याच्यावरचे प्रश्न आहेत त्यांचे उत्तर आपण तोंडी देऊ. उतारात आलेले कोणत्याही दोन म्हणी सांग. जसे की उतारा वाचल्यावर लक्षात आले त्यामध्ये या प्रकारचे दोन म्हणी आलेले आहेत. अति तिथं माती, अति शहाणा त्याचा बैल रिकामा. आणखी बऱ्याचशा म्हणी उतार्यामध्ये आलेले आहेत. तुझ्या मित्र किंवा मैत्रिणीला तू कशी मदत करतेस किंवा करतोस ते सांग. हा पर्सनल रिस्पॉन्सचा प्रश्न आहे, आपल्या मनाने उत्तर द्यायचं आहे. दीपाची मैत्रिणीबाबत काळजीची भावना ज्या वाक्यातून व्यक्त झाली अशी उत्तरातील कोणतेही एक वाक्य सांग. जसे की तिच्यासाठी माझा जीव तुटतो. जीव तुटणे म्हणजे काळजी वाटणे. बघा, लेखी चाचणी या ठिकाणी आहे. आता सूचनेनुसार उत्तरे लिही. तुझ्या शाळेची सहल कुठे गेली होती त्याबद्दल माहिती लिही. सहलीचे ठिकाण. आता तुमच्या शाळेची सहल ज्या ठिकाणी गेली असेल मागच्या वर्षामध्ये किंवा किंवा एखादं काल्पनिक उत्तर देऊ शकता जर शाळेची सहल नसेल गेली तर. तर महाबळेश्वर उत्तर या ठिकाणी दिलेलं आहे. सहलीसाठी सोबत घेतलेले साहित्य, सहलीला आपण काय काय सोबत घेतो, जेवणाचा डबा, वापरासाठी कपडे इत्यादी इत्यादी तुम्ही या ठिकाणी लिहायचं आहे. मग सहलीला निघण्यापूर्वी शिक्षकांनी दिलेल्या दोन सूचना लिही. मग शिक्षक कोणत्या सूचना देतात सहलीला निघण्यापूर्वी? त्या ठिकाणी दिलेल्या सर्वांनी शिस्तीचे पालन करावे. आणि दुसरी सूचना असते आपला समूह सोडून इकडे तिकडे फिरू नये, म्हणजे आपण हरवण्याची भीती असते. खाली दिलेला उतारा वाच व सूचनेनुसार त्या खालील प्रश्नांची उत्तरे लिही. दोन दिवसापूर्वी काही बायका पाण्याविषयी ओरडत हातवारे करत बोलत होत्या, असा हा उतारा आहे. त्यावर प्रश्न उत्तरात आपल्याला बघा, आईने पावसासाठी वापरलेले संबोधन लिही. तर त्या उतारात आईने पावसासाठी संबोधन वापरलेलं आहे. बघा, उंडगे ढोर. खालील शब्दाचा तुला समजलेला अर्थ लिही. कातावणे म्हणजे रागावणे, जोरात ओरडणे, जीव कास कातावणे. वनवन हिंडणे, इकडे तिकडे सैरवैर फिरणे. भीमला आईच्या बोलण्याची गंमत का वाटली असेल असे तुला वाटते ते लिही. आपल्याला का वाटतं ते लिहायचे. उत्तर, कारण आई माणसांना रागवतात तसे पावसाला रागवत नाही, म्हणून भीमला आईच्या बोलण्याची गंमत वाटली असावी. खाली दिलेले शब्दकोडी पूर्ण कर. त्यातील कोणताही एक शब्द वापरून एक अर्थपूर्ण वाक्य तयार कर. बघा, पायात चप्पल नसणे एक नंबर लिहायचं आपल्याला. पायात चप्पल नसणे म्हणजे काय? अ सुरुवात आहे आणि वा पण शब्द म्हणजे अन वाणी. बघा, अन वाणी. आता दुसरा शब्द आहे शेत. आता त्यामध्ये उभा शब्द लिहायचा. पहिला अक्षर वाय आणि शेवटचा अक्षर र आहे. मग शेताला दुसरा असा कोणता शब्द आहे की हा तर वा वर. त्यानंतर आरतीसाठी वापरली जाणारी वस्तू का सुरुवात होते शेवटी र आहे. कापूर म्हणजे कापूर शब्द लिहिला. वाक्य, माझी आई अनवाणी पायानेच पाण्यासाठी जाते. अशा पद्धतीने आपण याचा वाक्यात उपयोग केलेला आहे. अनवाणी शब्द आपण वाक्यात वापरलेला. सूचनेनुसार उत्तर लिहायचे गुणांसाठी. उतार्यात अधोरेखित केलेल्या नामाऐवजी योग्य सर्वनाम वापर उतारा पुन्हा लिही. बघा, या ठिकाणी स्वप्नीलच्या या नेतृत्व दीपक कामगिरीमुळे स्वप्नील आनंदी झाला. पुन्हा स्वप्नील न म्हणता पण तो आनंदी झाला, तर आनंदी झाला आहे. शिवाय स्वप्नील म्हणजे कोणाचे त्याचे कांबळवाडी हे गाव देखील आनंदात होऊन निघाले आहे. अशा पद्धतीने आपण नामाच्या ऐवजी सर्वनाम हा वापरलेला आहे. वाक्य पुन्हा लिहिलेलं आहे. मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओ आवडत असेल तर लाईक करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा व मित्रांनो सुद्धा व्हिडिओ शेअर करा. खालील विरामचिन्हे ओळख व त्या रिकाम्या जागेत त्यांची नावे लिही. विरामचिन्ह बघा, ही छोटा डॅश त्याला आपण संयोग चिन्ह म्हणतो आणि हा जो मोठा डॅश असतो त्याला आपण अपसारण चिन्ह असं म्हणतो. कंसातील सूचनेप्रमाणे बदल कर वाक्य पुन्हा लिही. बघा, वाक्य दिलेलं आहे.
ऊसाची वाहतूक बैलगाडीतून केली जात आहे. वाक्य भूतकाळात लिहायचं आहे. तर ऊसाची वाहतूक बैलगाडीतून. बघा, पुढचा प्रश्न आहे, योग्य ठिकाणी विरामचिन्ह दे व वाक्य पुन्हा लिही. सुबे जरा इजा चार बोटं कापून टाकं घालतीस का? तर हे कोणाच्या तोंडचे शब्द म्हणतात, आपण अवतरण चिन्हामध्ये घेऊया. अवतरण चिन्ह सुबे जरा इजार चार बोटं कापून टाकं घालतीस का? प्रश्नार्थक चिन्ह. किती अभिमान वाटतो आम्हाला कविताचा. किती उद्गारवाचक चिन्ह अभिमान वाटतो आम्हाला कविताचा, हे उद्गारवाचक वाक्य आहे. खाली उतारा वाच व त्या खाली प्रश्नांची उत्तरे लिही. बघा, सायंकाळी नदीकाठी गेल्यावर लेखकाने कोणत्या दोन कृती केल्या ते लिहायचं आहे. तर उतार्यामध्ये लेखकाने काय केलेलं आहे? मऊ माती उकरली आणि मातीची छोटी छोटी घरे तयार केली. या दोन कृती आपण त्या ठिकाणी केलेल्या आहे. पावसाळ्यात निसर्गात होणारे बदल दोन तीन वाक्यात लिही. पावसाळ्यामध्ये निसर्गात खूप बदल होतात, त्याचं वर्णन आपण करू शकतो. पावसाळ्यात निसर्ग हिरव्या रंगाने नटून जातो, सगळीकडे हिरवळ पसरते, नदी नाले तलाव पाण्याने तुडुंब भरलेले असतात, पिके बहरात आलेली असते. अशा पद्धतीने. खालील घटनेबाबत तुझ्या मनात येणारे विचार दोन ते तीन वाक्यात लिही. तुझा मित्र किंवा मैत्रीण सायकल चालवताना पडला पडली हे पाहून तू काय करशील? तर आपण काय करणार? मी तात्काळ त्याला तिला उठवेन, त्याच्या किंवा तिच्या जखमेवर प्रथम उपचार करेन आणि पुढच्या वेळी काळजीपूर्वक सायकल चालवण्यास सांगेल. खालील कवितेच्या ओळीमधून तुला समजलेले बैलाचे कष्टमय जीवन यावर तीन ते चार वाक्य लिही. सण एक दिन बाकी वर्षभर ओझे मरमर ओढायचे. बैलपोळा या कवितेतील हे आहे बघा. बैल फक्त एक दिवस सणाच्या दिवशी सजवला जातो, उरलेले संपूर्ण वर्षभर तो मेहनत करत असतो. त्याला दिवसरात्र शेतात ओझं ओढावं लागतं. बैलाचं जीवन खूपच कठीण आणि कष्टमय असतं, असा या ओळींचा अर्थ होतो. सूचनेनुसार कृती कर. खाली दिलेल्या मुद्द्याच्या आधारे गोष्ट तयार करून लिही व गोष्टीला समर्पक शीर्षक दे. बघा, एक राजा भिकारी राजाचा वाढदिवस, अशा पद्धतीने या ठिकाणी ही गोष्ट आपण तयार करायची याच्यावरून. बघा, उत्तर समाधानी भिकारी. एक राजा आपल्या वाढदिवसाच्या निमित्ताने संपूर्ण राज्यात आनंदोत्सव साजरा करत होता. सर्वत्र सजावट होती आणि दरबारात मोठा कार्यक्रम आयोजित केला होता. तेव्हा एक भिकारी दरबारात आला. त्याने राजाला धान्य भेट दिले. राजाने विचारले, तुझ्याकडे इतके थोडे आहे तरी तू मला काय देणार? भिकारी म्हणाला, हेच माझं सर्व काही आहे आणि ते मी तुमच्यासाठी वाटून घेतलं आहे. ते ऐकून राजा खजील झाला आणि त्याने भिकाऱ्याला खूप भरपूर संपत्ती दिली. भिकारी मात्र फक्त थोडंच घेतलं आणि समाधानाने निघून गेला. यातून काय शिक भेटते आपल्याला? समाधानातच खरा आनंद असतो. आमचे घर या विषयावर खालील मुद्द्यांच्या आधारे सहा ते आठ वाक्यात निबंध लिहायचा आहे. बघा, आपलं घर, घराची रचना, वातावरण, सभोवतीचा परिसर आणि घराविषयी तुला वाटणारा जिव्हाळा आणि प्रेम याच्यावर गोष्ट तयार करायची आपल्याला. मित्रांनो, तुम्हाला परीक्षेसाठी खूप खूप शुभेच्छा. तुम्ही अद्याप चॅनल सबस्क्राईब नसेल केलं तर चॅनलला सबस्क्राईब करा व व्हिडिओला लाईक करा आणि मित्रांनो व्हिडिओ शेअर. आपण गोष्ट बघूया. आमचे घर. आमचे घर हे आपल्या जीवनातील एक अत्यंत महत्त्वाचे स्थान असते. घरातच आपल्याला शांती, प्रेम आणि सुरक्षितता मिळते. घराच्या रचनेची रूपरेषा, घरातील वातावरण आणि त्याला भावनिक अनुभवांचा परस्पर संबंध असतो. अशा पद्धतीने तुम्ही तुमच्या घराविषयी माहिती लिहायची. तुम्हाला काय वाटतं आपल्या घराविषयी, आपले अनुभव त्या मुद्द्यांच्या आधारे या निबंधामध्ये लिहायचे. निबंध हा पाठ करून नाही तर आठवून विचार करून लिहायचा असतो. मित्रांनो, अशा पद्धतीने सराव केल्यास तुम्हाला परीक्षेमध्ये याचा नक्कीच फायदा होईल. पुन्हा एकदा तुम्हाला परीक्षेसाठी खूप खूप शुभेच्छा. आपण पुन्हा पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत पाहत राहा शैक्षणिक YouTube channel. Thank you.